नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. उद्या 18 जून किसानपुत्र आंदोलन 18 जून हा काळा दिवस आणि पारतंत्र्य दिवस म्हणून पाळतो. त्या संघटनेकडून पाळला. त्या संघटनेचे अमर हबीब आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, अगदी पुण्यासह असलेले या आंदोलनात सहभागी असलेले मंडळी हे दरवर्षी गेल्या एक दशकापासून हे आंदोलन चालवत आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे तर 18 जून 1951 रोजी घटनेत दुरुस्ती करण्यात आली आणि त्यातून अनुच्छेद 31A व B वगळण्यात आला आणि त्याऐवजी परिशिष्ट 9 हे त्यात जोडण्यात आलं. त्यामुळं काय झालं की शेतकऱ्यांना ना त्यांच्या पिकवलेल्या पिकाचा भाव ठरवण्याचा अधिकार राहिला नाही, ना सिलिंगच्या जमिनीबाबत काही वादविवाद करण्याचा प्रश्नच राहिला नाही. आणि त्यामुळं शेतकरी जो 18 जून 1951 पासून या जोखंडात अडकून गेला आहे, त्यामुळं त्याची प्रगती रुकल्याचं या आंदोलनात काम करणाऱ्या मंडळीचं म्हणणं आहे. आणि त्यामुळंच ते 18 जून हा दिवस काळा दिवस आणि पारतंत्र्य दिवस म्हणून पाळतात. अमर हबीब हे जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीपासून कार्यरत आहेत. आता त्यांनी वयाची 70च्या पुढं गेले असले तरी तरुणालाही लाजवेल अशा ह्याच्यात ते आंदोलनाचं काम करत असतात. जागोजागी जाऊन व्याख्यानं देतात. कुठलंही शासन आलं तर ते कसं शेतकरी विरोधी आहे हे पटवून देतात आणि त्यांच्या या या प्रयत्नांना थोडंफार यश पण मिळत आहे. आज पहाटे संध्याकाळ 12च्या नंतर आणि पहाटेच्या दरम्यान पश्चिम बंगालमध्ये कांचनजंगा या एक्सप्रेस गाडीला अपघात झाला आणि या अपघातात 8 जण मृत्युमुखी पडले. या 8 जणात 5 जण हे प्रवासी होते तर 3 जण रेल्वेचे कर्मचारी होते. त्याचबरोबर असंख्य लोक जखमी झाले आहेत. कांचनजंगा ही एक्सप्रेस गाडी मध्ये उभी असताना त्या एक्सप्रेस गाडीवर सिग्नल लक्षात न आल्यामुळे किंवा त्या मालगाडीच्या चालकाचं दुर्लक्ष झाल्यामुळं म्हणा, ती मालगाडी या थांबलेल्या कांचनजंगा एक्सप्रेसवर आदळली आणि हा अपघात घडला. या अपघाताबद्दल पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वेमंत्री वैष्णव या सर्वांनी दुःख व्यक्त केलं आहे. मृतांना 2 लाखाची मदतही जाहीर करण्यात आली आहे. हा झालेला अपघात दुर्दैवी. या अपघातात मृत्युमुखी पडल्यांना विनम्र श्रद्धांजली. वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन्ही देशांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या T20 विश्वचषक स्पर्धेत पहिल्या टप्प्याचे सर्व सामने आता आज संध्याकाळपर्यंत संपून जातील आणि उद्यापासून सुपर 8 या गटातील, म्हणजे या स्पर्धेसाठी जे प्रत्येकी 5 संघाचे अ, ब, क आणि ड असे 4 गट होते, त्यातून प्रत्येक गटातून पहिला आणि दुसरा क्रमांक मिळवलेले चारही गटातील मिळून 8 संघ या सुपर 8मध्ये एकमेकांच्या विरुद्ध लढत राहतील. आणि मग या स्पर्धेचा तसा हा उत्तरार्धच चालू झाला असं म्हणावं लागेल. सुपर 8मधला परवा म्हणजे 19 जूनला पहिला सामना होईल तो अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेच्यामध्ये. त्यानंतर 20 तारखेला इंग्लंड आणि वेस्ट इंडिज या दोन संघात एक सामना होईल आणि दुसरा सामना होईल तो भारत आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान. 21 तारखेला ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेश या दोन संघात एक सामना होईल आणि दुसरा सामना इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेच्या दरम्यान होईल. 22 तारखेला अमेरिकेची लढत वेस्ट इंडिजबरोबर होईल, तर भारताची लढत ही बांगलादेशबरोबर होईल. 23 जूनला अफगाणिस्तान हा ऑस्ट्रेलियाबरोबर दोन हात करेल आणि दुसऱ्या सामन्यात अमेरिका ही इंग्लंड विरुद्ध आपली लढत देईल. 24 जूनला वेस्ट इंडिजचा आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघात सामना होणार आहे, तर दुसरा सामना हा भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान होईल. 25 जूनला अफगाणिस्तान बांगलादेश बरोबर लढत देईल.
आणि याच्यातून परत 4 संघ निवडले, म्हणजे जे त्यांची गुणानुक्रमे आणि धाव गतीच्या याच्यावर निवडले जातील त्या 4 संघात मग उपांत्य फेरीचा सामना होईल आणि यातून जे 2 संघ विजयी होतील त्यांच्यात अंतिम सामना हा 29 जूनला होईल आणि या वर्षीच्या 2020 विश्वचषक स्पर्धेची सांगता होईल. आज दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर धाराशिव शहर आणि जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झाला. मसा, धाराशिव तालुक्यातील सारोळा, तिकडं दहिफळ, पार भूम तालुक्यात, भूम आणि वाशी तालुक्यातील काही गावं अशा ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.